मित्रांनो बघा सुंदर सुंदरने आताच मित्रांनो गुलाल घेतला, बघू शकता तुम्ही रिटघर मैदानावरती. हे बघा चाललंय आता त्यांची पब्लिक. मित्रांनो बघा मलंगड एक्सप्रेस सुंदरने आज इथे गुलाल घेतलेला आहे रिटघर मैदानावरती आणि लढत पण झाली मैत्रीपूर्वक एकदम. बघा इथे फोटोशूट चालू आहे, बघू शकतात तुम्ही. आणि मित्रांनो बरेच दिवसानंतर एक गुलाल इथे मैदानावरती भेटलेला आहे सुंदरला.
करले काम कुठं करले एक मिनिट.